तर आरोपींना अटक करण्यासाठी सव्वीस दिवस का लागले असा सवाल Sandeep Kshirsagar यांनी उपस्थित केलाय. दुसरीकडे पकडलेले आरोपी प्यादे, मुख्य आरोपी आका असा टोला सुरेश धस लगावतायत.
पण एवढं मोठे सर्व लोकांचं लक्ष असताना, मीडियामध्ये रोज हे चालू असताना सव्वीस सव्वीस दिवस अटकेला कशामुळे लागतात ते, हा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमची पहिल्या दिवशीपासून मागणी आहे की हे जे काही मुलं आहेत, ते कमी वयाची मुलं आहेत, ह्यांना ज्यांनी करायला लावलं तो मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे. दुसरा प्रश्न की मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की हा मास्टर माइंड आहे. वाल्मिक कराड अटक होऊन सुद्धा तीनशे दोन मध्ये हा कट कारस्थान ह्यांनी रचना, हे कनेक्शन पूर्ण खंडणीपासून दिसतंय आपल्याला. खंडणीपासून हा गुन्हा झाला. हे हे जेवढे पण काही मुलं सापडतात त्याच्यामधले दोन ते तीन मुलं त्या वाल्मिक कराडचे घरचे नातेवाईक आहेत, त्यांचे त्या सीडीआर मध्ये त्यांची ते सापडले. मग तीनशे दोन मध्ये आपण त्यांचं नाव कट कारस्थान म्हणून आपण का घेतले? आणि कुठेतरी अं राजकीय संरक्षण हे धनंजय मुंडे साहेबांकडून मंत्री असल्यापासून भेट.
मुख्य आरोपी तो नाहीच आहे, ते प्यादे आहेत. मुख्य आरोपी ते आका आहे. आका आता हे सगळ्यांचे हे गुलाम, प्यादे, फत्रे, अमुक तमुक हे पकडले. दोन आरोपी आज पकडले ते एल सी बीनी, असं मला कळालं. एल सी बीचं अभिनंदन.